मतदारसंघात हजारो कोटींचा विकास शोधण्याचा पुढच्या काळात प्रयत्न करू. संबंधित अधिकाऱ्यांनी योग्य माहिती दिली नाही तर उपोषण करणार, राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे यांचा इशारा. Gavchi Khabar Newsने घेतलेला हा वृत्तांत. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात सुशोभीकरणाच्या नावाखाली हजारो कोटींचा निधी आणल्याची वल्गना करणाऱ्या आमदारांनी विकासाच्या नावाखाली भकास विकास केला आहे. विकास शोधायचा असेल तर पत्रकारांनी माझ्यासोबत चला, खरोखरच विकास आपण शोधून काढू. विकास कामे कोणत्या ठेकेदारांनी केलाय, कसा केलाय याची माहिती माहिती अधिकाराखाली मागवणार असून संबंधित अधिकाऱ्याने योग्य माहिती दिली नाही तर टिळक चौकात आमरण उपोषणाला बसणार असल्याचा इशारा राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते सुधाकर घारे यांनी दिला आहे. भातगिरणी निवडणुकीत विजयी उमेदवारांचा सत्कार, विद्यार्थी संघटनेच्या पदाधिकारी नियुक्ती आणि पक्षप्रवेश सोहळा राष्ट्रवादी भवनात आयोजित केला होता. याप्रसंगी प्रदेश सरचिटणीस अशोक भोपतराव, भरत भगत, भगवान भोईर, तालुकाध्यक्ष भगवान चंचे, एकनाथ धुळे, शिवाजी खारीक, आप्पा घारे, राजन निरगुडकर, नगरसेवक उमेश गायकवाड, कोठाडी सर यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी कर्जत तालुक्यातील गावभेट दौरा समाप्तीनंतर खालापूर तालुक्यात गावभेटी दौरा सुरू केला आहे. या दौऱ्यात महिला भगिनी आणि कार्यकर्ते गावातील समस्यांचा पाढा वाचत आहेत. त्यामुळे हजारो कोटींचा निधी आणल्याची वल्गना करणाऱ्यांचा विकास पाहण्यासाठी पत्रकारांना घेऊन फिरणार असल्याचं सुधाकर घारे यांनी सांगत आमदार थोरवे यांच्यावर जोरदार टीका करताना म्हणाले की लोकांवर दडपशाही करत घाबरून ठेवले आहे. आपल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना पैशाचं आमिष दाखवून फोडण्याचा प्रयत्न करीत असल्याचा आरोप केलाय. परंतु माझे कार्यकर्ते अतिशय प्रामाणिक असल्यामुळे आमिषाला बळी पडणार नाहीत असा विश्वास घारे यांनी व्यक्त केलाय. मागील 5 वर्षात एकही आमसभा झाली नाही, त्यामुळे शेतकरी सर्वसामान्यांचे प्रश्न प्रलंबित राहिले आहेत अशीही खंत घारे यांनी व्यक्त केली. 3 वर्षात एकही पद नसताना विकास कामांसाठी मोठा निधी उपलब्ध करीत कार्यकर्त्यांना कामे दिली, त्यामध्ये टक्केवारी खाल्ली नसल्याचा टोला थोरवे यांचा नाव न घेता लगावलाय. आपल्या कार्यकर्त्यांना प्रश्न पडलाय की निवडणूक लढणार कशी? आपल्या सर्वांच्या साक्षीने, मेहनतीने आणि आशीर्वादाने निवडणूक लढणार आणि जिंकणार असा विश्वास सुधाकर घारे यांनी कार्यकर्त्यांसमोर व्यक्त करीत पुढील काळात आपण दादागिरी सहन करणार नसल्याचा इशाराही दिला आहे.
हुकुमशाही आहे, त्या हुकुमशाहीला कोण बळी पडणार नाही हे आपण सर्वांनी बघितलं. आज कविता ताईंनी पुन्हा गोमदादा तुमच्या माध्यमातून, तुम्ही सर्वांच्या मंडळीच्या माध्यमातून तुमच्या सर्व डेलरवाडीतले सर्व लोक आज पुन्हा आपल्या स्वघरी प्रवेश करतात. मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देईन. काम करत असताना जो 1000 कोटीचा विकास आहे तो विकास शोधण्यासाठी पत्रकार बंधू तुम्हाला एक दिवस माझ्या बरोबर यावं लागेल.
मी आपली व्यवस्था चांगल्या पद्धतीने करेन, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही अशा पद्धतीने तुम्हाला गाडी घोडी घेऊन जाईल. ज्या ज्या रस्त्यावर आपण जाऊ त्या त्या रस्त्यावर उभी राहून मी फक्त तुम्हाला विकास दाखवील. आपण तो विकास तिथे खोदून बघू, अजून विकास आहे काय, आपण तिथे निधी खोदून बघू, तिथे निधी मिळते काय, अशा पद्धतीने आपल्याला पुढच्या काळामध्ये काम करावं लागेल. आपण बघितलं असेल या तालुक्यामध्ये हुकुमशाही बघितली असेल, मागच्या काळामध्ये या रॉयल गार्डन समोर झालेला जो हल्ला बघितला असेल, जे आपले माथेरानचे नगराध्यक्ष आहेत तर नगराध्यक्षासारख्या माणसाला इथं अडवून मारण्याचं काम केलं. जे आपल्या तालुक्याचे पंचायत समितीचे सभापती होते ते पंढरी राऊतांना मारण्याचं काम केलं. आज कल्पतरूचा तो प्रोजेक्ट पळसदरी ग्रामपंचायतीमध्ये आलेला आहे, त्यामध्ये आपसा आपसात भांडण लावून देण्याचं काम केलं. एकाचा पाय तोडायला लावला, दुसऱ्याला जेलमध्ये नेऊन टाकलं. म्हणजे आपल्या हातात तो प्रोजेक्ट कसा येईल हे काम करण्याचं या आमदारांनी काम केलेलं आहे, आपण सर्वांनी बघितलेलं आहे. जेव्हा आपण या तालुक्याचा विकास करत असताना तालुक्यातील सर्व मंडळींना सोबत घेऊन जात असताना आपली ही संघटना मजबूत करत असताना आम्ही अनेक गावामध्ये गेलो. अशोक शेठ असतील, भगवान शेठ असतील, भरतभाई असतील, खारीदादा असतील, आपण सर्वजण प्रत्येक गावात जात होतो. प्रत्येक गावामध्ये आपलं स्वागत होत होतं. आपला फक्त हेतू एवढाच होता, प्रत्येक गावात गेलं पाहिजे, आपल्या शेवटच्या महिला भगिनीला भेटलं पाहिजे, आपल्या शेवटच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे, आपल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला भेटलं पाहिजे, त्यांचं मनोबल वाढवलं पाहिजे, त्यांना खऱ्या अर्थाने आपल्या पक्षाची ध्येय धोरणं सांगितली पाहिजेत, त्यांची भूमिका काय ते आपण समजून घेतलं पाहिजे. आपण पुढच्या काळामध्ये निवडणूक कशा पद्धतीने लढवायचे त्यासाठी त्यांना आपण मार्गदर्शन केलं पाहिजे. आपण प्रत्येक गावात जात असताना सर्व कार्यकर्त्यांचं भरभरून प्रेम आपल्याला मिळालेलं आहे. पोटे साहेब, आपण काम करत असताना नुसतं कर्तव्य मर्यादित काम न करता खालापूर तालुका असेल, खोपोली शहर असेल, माथेरान असेल, नेरळ असेल, या सर्वांना घेऊन विकास करण्याचं काम करतोय. आपल्याकडे 3 वर्ष झाली कुठल्याही प्रकारचं पक्षाचं सुद्धा पद नाहीये, प्रशासनाचं कुठलं पद नाहीये, पण कार्यकर्त्यांना छोटी मोठी कामं देण्याचा मी प्रयत्न करतोय, कार्यकर्त्यांना सांभाळण्याचं मी काम करतोय. कार्यकर्त्यांकडे कुठल्याही प्रकारची टक्केवारी न घेण्याचं काम करत नाही. जी टक्केवारी घेतात त्यांना पुढच्या काळामध्ये टक्केवारीप्रमाणेच काम होणार आहे, हे आपण या माध्यमातून मी आपल्याला सांगू इच्छितो. आपण सर्वजण एक भयभीत आहात का आता येणारी तो निवडणूक आहे, ही निवडणूक सुद्धा भाऊ कसे लढवणार आहेत? या निवडणुकीमध्ये महायुती आहे, महायुतीच्या विरुद्ध महाविकास आघाडी आहे. पण मी आपल्याला सांगू इच्छितो, आपल्या सर्वांच्या ताकदीने, आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, आपल्या सर्वांच्या मेहनतीने आपण ही निवडणूक लढवणार आहेत आणि लढवून तुमच्या सर्वांच्या माध्यमातून ती जिंकणार सुद्धा आहे, हे आपल्याला मी इथं आश्वासित करू शकतो.
कारण काम करत असताना अनेक वर्ष आपण 5 वर्ष यांचं सर्व ऐकून घेतलं, यांच्या दादागिरीला आपण सहन केली, पण यापुढे यांची दादागिरी आपण सहन केली जाणार नाही, हे कार्यकर्त्यांनी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. जिथे जिथे कार्यकर्त्यांची अडचण निर्माण होईल त्यांना पाठिंबा देण्याचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पूर्णपणे त्यांना पाठिंबा देण्याचं काम करेल. कारण काम करत असताना अनेक वेळा आपण बघितलेलं आहे, आपण विकास करत असताना अनेक वेळा आपण
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.